मुक्काम पोस्ट उकिरडा, धडगाव तालुक्यातील टपाल सेवा कर्मचाऱ्यांचा अजब प्रताप. भारतीय टपाल विभाग अतिशय विश्वसनीय, भारतभर दळणवळणाचे साधन म्हणून भारतीयांचा विश्वास जिंकलेला केंद्र सरकारचे खाते आहे. परंतु याच टपाल विभागाचा अजब प्रताप धडगाव तालुक्यातून समोर आला आहे. अतिशय महत्त्वाच्या कागदपत्रांचा मुक्काम पोस्ट उकिरडा समजून नागरिकांचे महत्त्वाचे हजारो कागदपत्रे उकिरड्यावर मिळून आल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. धडगाव तालुक्यातील टपाल विभाग कर्मचाऱ्यांचा गैरप्रकार समोर आला आहे. 1,500हून अधिक आधार कार्ड नागरिकांच्या पत्त्यावर न देता उघड्यावर फेकले आहेत. पोस्टात आलेल्या महत्त्वाचे कागदपत्रे वाटप न करता फेकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कागदपत्रे वाटप केल्याचे भासवत नागरिकांच्या खोट्या सह्या कर्मचाऱ्यांनी केल्याचा प्रताप देखील उघडकीस आला आहे. आधार कार्ड, कोर्टाच्या नोटिसा, बँक चेक यासह इतर महत्त्वाचे कागदपत्रे उघड्यावर फेकून दिले आहेत. पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हजारो नागरिकांचे जगणे धोक्यात घेतले आहे. तसेच टपाल वाटप करत नसल्याचे महत्त्वाचे कागदपत्रे पोस्ट ऑफिसमध्ये पडून आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून पोस्ट ऑफिसमध्ये गैरप्रकार सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. एकीकडे आदिवासी बांधवांना एक आधार कार्ड काढण्यासाठी अनेक किलोमीटर पायपीट करत तालुका स्तरावर यावं लागत असते. आधार कार्ड नसल्याने अनेक सरकारी योजनांपासून आदिवासी बांधव वंचित आहेत. मात्र पोस्टामार्फत आलेले आधार कार्ड आणि इतर महत्त्वाचे कागदपत्रे वाटप न करता उघड्यावर फेकल्याचे नागरिकांकडून आता संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेनंतर पोस्टाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या विषयावर चप्पी साधत कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे. या प्रकरणी सखोल चौकशी होऊन संबंधितांच्या मुक्काम पोस्टवर निलंबनाचे आदेशपत्र पाठवावे, अशी प्रतिक्रिया आता उमटत आहे. टपाल विभागाच्या अशा हलगर्जीपणामुळे हजारो नागरिकांचे नुकसान झाले आहे. या प्रकाराने धडगाव तालुक्यात खळबळ उडाली आहे.
धडगाव तालुक्यामध्ये बँकचे पासबुक असतील, पॅन कार्ड असतील, आधार कार्ड असतील असे, तसेच कोर्टाच्या नोटिसा आहेत, त्याच्यामध्ये असे 1,500पेक्षा जास्त डॉक्युमेंट उखरड्यावर फेकून देण्याचा धक्कादायक प्रकार धडगाव तालुक्यात घडून आलेला आहे. जे कर्मचारी आहेत इथले धडगाव तालुक्यातील पोस्ट ऑफिसमधले कर्मचाऱ्यांनी हा धक्कादायक प्रकार केलेला आहे. एक आधार कार्ड काढण्यासाठी धडगाव तालुक्यामधील लोक हे वन वन फिरत असतात, आधार अपडेट करण्यासाठी वन वन फिरत असतात, बँक पासबुकसाठी वन वन फिरत असतात. असे महत्त्वाचे डॉक्युमेंट पोस्टमन यांनी त्यांना घरी जाऊन न देता ते उखरड्यावर फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि हा प्रकार ज्यांनी केलेला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे, जेणेकरून या लोकांना न्याय मिळेल.